गेल्या आठ दहा महिन्यापासून दूध खरेदीच्या घसरलेल्या अर्थकारणामुळे राज्यातले दूध उत्पादक प्रचंड अडचणीत सापडलेत. Pune जिल्ह्यातल्या कांदळी नगदवाडीच्या dyaneshwar badheंना घसरलेल्या दरामुळे दररोज दीड हजार रुपयांचा तोटा सहन करावा लागतोय. त्यांची व्यथा जाणून घेऊयात.
Pune जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यात गेल्या चार दशकापासून धवल क्रांती यशस्वी झाली, पण दिवसेंदिवस दूध उत्पादनाचा वाढत चाललेला खर्च आणि दुधाचे घसरलेले दर यामुळे शेतकरी हवालदिल झालेत. कांदळी नगदवाडीच्या dyaneshwar badheकडे दहा गायींचा मुक्त संचार गोठा आहे, पण आज त्यांना गेल्या वर्षीच्या तुलनेत प्रति लिटर दहा रुपये कमी मिळत आहेत.
मी हा दूध धंदा सत्याऐंशी सालापासून करतोय. सत्याऐंशी सालाला पहिली एक गाय आणली, त्यावेळेस पोतं होतं भुशाचं होतं पस्तीस रुपयाला. त्या पस्तीस रुपये पोत्यापासून मी हा धंदा करतोय. तर आत्तापर्यंत हा धंदा आहे चाळीस वर्ष झालं कंप्लीट हा धंदा करीत चाललोय. हे आत्तापर्यंत पाच दुसरी तरकारी अजिबात काय केली नाही, अख्खा व्यवसाय हा गायबच होता. पण आता हे अठ्ठावीस रुपयावर दूध पार अठरा रुपये आल्यानंतर पार असं झालं का या गाय विकावा का काय करावा, काय काहीच परवडत नाही.
बढेचं सगळं कुटुंब दिवस रात्र गायीच्या संगोपनात व्यस्त आहे. त्यांनी चार एकर बागायती शेतीत सगळीकडे चारा पिकाची लागवड केली, त्यामुळे गायीपासून मिळणारं उत्पादन हेच त्याचा मुख्य आधार आहे.
भुशाचं पोतं झालंय हजार रुपयाला, दुधाला बाजार आहे सतरा अठरा रुपये, त्यामुळं परवडत नाही. आम्हाला शंभर शंभर रुपये सुद्धा रोज पर पडत नाही त्याच्यामध्ये, त्यामुळं मग करावं का नाही सोडून द्यावं पर असं झालंय. आणि दुसरं काही मालटाल करावं तर त्याच्यातही पण काही उत्पन्न भेटत नाही, मग करायचंच काय पार.
बढेच्या घरातली चार माणसं पहाटे चार पासून ते रात्री दहा वाजेपर्यंत या गायींच्या कामात व्यस्त असतात. ते दररोज किमान सहाशे लिटर दूध काढतात. गेल्या वर्षभरापासून ते दररोज किमान सातशे रुपयांचा आर्थिक तोटा सहन करतायत, तर खाद्याच्या आणि व्यवस्थापनाच्या खर्चाचे पाचशे ते सातशे रुपये अंगावर येतात. त्यामुळे सरकारनं वाढवून दर देण्याऐवजी जुना दर देण्याची तरी मेहरबानी करावी अशी अपेक्षा आहे.
एकच मागणी अशी का नका आमच्या या दूध धंद्यामध्ये एवढा व्यत्यय आणू न नका जास्त देऊ, पण आमचा होता सत्तावीस अठ्ठावीस रुपये बाजार तो जरी जागेवर ठेवला असताना तरी आमचं रोजीरोटी काहीतरी चालली असती. पण त्याच्यातून दहा रुपये कमी जर आज सत्तर लिटर दूध चाललंय रोज मा सत्तर रुपये रो रोज रोज सातशे रुपये लॉस आहे, रोज सातशे रुपये लॉस आणि भुसा आहे तिथंच आहे. म्हणजे सातशे रुपये आमचाही रोज गेला आणि आमच्या रोजा त्या गायांचाही काम बनवतो सातशे म्हणजे चौदाशे रुपयाला मरण असं.
बढेचा मुलगा आज नोकरीच्या मागं न लागता वडिलांना गोसंगोपनात हातभार लावतोय, पण अशा पद्धतीनं व्यवसाय तोट्यात गेला तर हा व्यवसाय किती काळ करायचा यावर तो विचार करू लागलाय.
गेले तीस वर्ष हा अ, गायांचा व्यवसाय करतोय, तरी अ, आत्ता या तीन चार महिन्यापासून अ, जरी अ, दुधाचा रेट थोडासा कमी झाला आहे, म्हणजे तो आम्हाला आमच्या मनासा आम आमच्या मनासारखा भेटत नाही. कारण अ, अ, इथून मागे जो होता सत्तावीस अठ्ठावीस रुपये जो तो आज आज पाहता आज रोजी अ, अ, कमीत कमी तो सतरा ते अठरा रुपये भेटतो आणि आमचा तो मध्ये अ, दहा दहा रुपयाचा आमचा कमीत कमी लॉस होतो.
सरकारनं तोट्यातल्या दूध उत्पादकांच्या दरात वाढ होण्यासाठी मनापासून प्रयत्न करणं गरजेचं आहे. अन्यथा येणाऱ्या काळात दूध उत्पादकाने हा व्यवसाय गुंडाळला तर राज्यात दूध टंचाईचं संकट येण्याची भीती व्यक्त होते.
उत्तर pune जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव, खेड परिसरामध्ये शेतीला जोडधंदा म्हणून शेतकऱ्यांनी मागच्या काळामध्ये हा दुग्ध व्यवसाय सुरू केलाय. पण हा दुग्ध व्यवसाय सुद्धा आता दर योग्य मिळत नसल्याने पुन्हा तोट्याचा ठरत आहे. हा धंदा करायचा की नाही हाच प्रश्न या निमित्ताने शेतकऱ्यांपुढे पडलाय. कॅमेरा पर्सन स्मितासह रायचंद शिंदे, news eighteen Lokmat, Junnar.